कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी येथील श्री मंगलमूर्ती हे आदर्शवत प्रतिष्ठान असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री उदय सामंत यांनी केले आणि सर्वधर्म समभावाचे प्रतीकही असल्याचा उल्लेख केलाय.
आहे ते माझ्या मतदारसंघात आहे, त्याच्याबद्दल मला गर्व आणि स्वाभिमान देखील आहे. कारण मंगलमूर्ती प्रतिष्ठानचा फक्त काही सजावटीचा स्पर्धा होत नाही, तर ईद ए मिलादसारखा कार्यक्रम देखील मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या माध्यमातून केला जातो. अलिमिया गाजी साहेब या मंडळाचे उपाध्यक्ष आहेत. धनंजय कुलकर्णींनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की सर्व सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणून या रत्नागिरी जिल्ह्याकडे बघितलं जातं. आपण कर्ला जेव्हा गणपतीच्या मिरवणुकीचा या ठिकाणी उल्लेख केला आहे, मला आता इथं जयसिंग आबा गोसाई देखील आलेले आहेत. मी ज्यावेळी त्या परिसरातल्या सगळ्या लोकांशी त्या मिरवणुकीनंतर चर्चा केली, त्यांनी देखील अभिमानाने सांगितलं की आमच्या गणपतीच्या मिरवणुकीचा सत्कार करणारे आणि त्याचं स्वागत करणारे आमचे मुस्लिम बांधव आहेत, त्याचा देखील गर्व रत्नागिरीकर म्हणून आम्हाला. परवा ईद ए मिलादचा कार्यक्रम झाला. श्री रत्नागिरीचा राजा मंडळाच्या हिंदू धर्मातल्या कार्यकर्त्यांनी त्या देखील मिरवणुकीचं स्वागत केलं. आणि अजून एक या रत्नागिरीचा इतिहास मी आपल्याला सांगतो. या रत्नागिरीकरांच्या विकासात्मक जडणघडणीमध्ये जेव्हा मी काम करतो, तेव्हा एक मुस्लिम बांधवांचा फार मोठा कब्रस्तानचा जागा प्रश्न होता, कब्रस्तानचा प्रश्न होता. आणि या कब्रस्तानला जागा कुणी द्यायची, मुसलमानांना द्यायची की हिंदूंना द्यायची, हा जेव्हा प्रश्न उभा राहिला त्यावेळी नाचनाच्या सावंत कुटुंबियांनी या कब्रस्तानला जागा देऊन खऱ्या अर्थानं आम्ही सर्व धर्म समभाव सांभाळतो त्याचं प्रतीक या रत्नागिरी तालुक्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये निर्माण केलं. आणि तशीच परिस्थिती सैतानामध्ये निर्माण झाली. मराठा समाजाच्या आणि हिंदू समाजाच्या लोकांना ज्यावेळी स्मशानभूमीची कमतरता होती, त्यावेळी तिथला गाव बसला आणि त्यांनी सांगितलं की मुस्लिम बांधवांची जागा आहे ती जर स्मशानभूमीला मिळाली तर अतिशय चांगल्या पद्धतीनं सोय होईल. हे ज्यावेळी तिथल्या मुस्लिम बांधवांनी, ग्रामस्थांनी ऐकलं, तर अजीज मुकादम नावाच्या एका ग्रामपंचायतीच्या सदस्याने स्वतःची पंधरा गुंठे जागा हिंदू स्मशानभूमीसाठी दिली. हा खऱ्या अर्थानं सर्वधर्म समभाव आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मंगलमूर्ती प्रतिष्ठानचा देखील हा उद्देश असावा की इतर धर्माचे जे सण आहेत, आपल्या जाती धर्माचे जे सण आहेत, त्या सगळ्यांनी एकत्र येऊन जर साजरे केले तर खऱ्या अर्थानं आपण आदर्श निर्माण करू शकतो. आणि ते आदर्श निर्माण करणारं मंगलमूर्ती प्रतिष्ठान आहे आणि ते माझ्या मतदारसंघामध्ये आहे, याचा खरोखरच मला अभिमान आहे. आणि हे प्रतिष्ठान अजून वर्षानुवर्ष चालत राहावं आणि त्याचं तुमच्या कार्यक्रमाला येऊन मला काही पदाधिकारी राजनदादा यायचं नाही, मला तुमच्या कुठच्याही खुर्चीवर बसायचं नाही, परंतु मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या कार्यक्रमामध्ये मला सहभागी होता येतं हे भाग्य जे आहे हे राजकारणाच्या पलीकडचं भाग्य आहे. म्हणूनच आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहतो. या
श्री मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित श्री मंगलमूर्ती सजावट स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा पालकमंत्री उदय सामंत, उद्योजक किरण सामंत, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आदींच्या उपस्थितीत उत्साही वातावरणात पार पडला. उल्हासराव घोसाळकर आणि उर्मिलाताई घोसाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या स्पर्धा पारदर्शकपणे पार पाडतात, याबद्दल उद्योजक किरण सामंत यांनी समाधान व्यक्त केले आहे आणि हे मंडळ सर्वधर्म समभावाचे प्रतीक असल्याचं म्हटलं आहे.
जी विजयी झाले ती सर्व रत्नागिरी जिल्ह्यातील मंडळ उल्हासजी घोसाळकर साहेबांच्या माध्यमातून ही स्पर्धा एकतीस वर्ष अखंडित चालू आहे. याच्याबद्दल घोसाळकर कुटुंबियांचा मी या ठिकाणी आभार मानतो. या स्पर्धेमध्ये बऱ्याच गोष्टींना प्राधान्य दिले गेले आहे, जेणेकरून ही स्पर्धा पूर्णपणे पारदर्शकपणे होते. याच्यामध्ये आजपर्यंत कुठेही याला कोणाला कुठच्याही संघाला असं एकतर्फी निर्णय दिलेला नाही. याबद्दल परीक्षकांचं देखील मी या ठिकाणी अभिनंदन करतो. तसंच या स्पर्धेमधून विविध उपक्रम देखील राबवले जातात. या या उपक्रमांमधून जे लोकांना मदत होते याबद्दल या मंडळाचे मी आभार मानतो. तसंच सर्वधर्म समभाव हे देखील या मंडळाने दाखवून दिले. आज या ठिकाणी मला बोलवलं आणि आपण माझा यथोचित मान सन्मान केला याबद्दल सर्वप्रथम मी आपले सर्वांचे प्रतिष्ठानचे आभार मानतो आणि आपल्याला एक शब्द देतो की आपण ठेवलेला माझ्यावरती जो विश्वास आहे त्याला कोणत्याही परिस्थितीत तडा जाणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
रत्नागिरी येथील हिंदू मुस्लिम सलोखा महाराष्ट्रासाठी आदर्शवत असल्याचे प्रतिपादन पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी केलंय.
ह्या वर्षीचा गणेशोत्सव फार आगळा वेगळा होता. यावर्षी अतिशय चांगल्या प्रकारच्या वातावरणामध्ये आपल्याकडे गणेशोत्सव साजरा केला गेला. माननीय मंत्री महोदयाला मला सांगावंसं वाटतंय, नेहमी गणपती म्हटलं की कोकणाकडे लक्ष असतं, रत्नागिरी संवेदनशील आहे, रत्नागिरी हे आहे. अशाच प्रकारची बैठक आमच्या मुख्यालयामार्फत आयोजित केली गेली होती आणि तिथे मला विचारलं की किती मंडळ तुमच्याकडे आहेत, तर मी सांगितलं आमच्याकडे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ दोनशे पंधरा आहेत आणि आणि घरगुती मंडळ जे आहेत ते मात्र आमच्याकडे एक लाख अडुसष्ट हजार तीनशे त्रेपन्न आहेत. सांगण्याचा उद्देश हाच आहे, बाकी जिल्ह्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांची संख्या फार मोठ्या प्रमाणात असते.
आणि घरगुती गणेशोत्सव संख्या कमी असते, पण आपल्याकडे खऱ्या अर्थानं हा जो उत्सव आहे तो घराघरात सार्वजनिक उत्सव असल्यासारखा साजरा केला जातो. सगळे नातेवाईक एकत्र येतात, अतिशय चांगल्या प्रकारची सजावट केली जाते. त्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं बंधुभावाचं नातं निर्माण कसं होईल त्याबद्दलचा विचार आपल्याकडे केला जातो. सर, मला आपल्याला सांगायला आवडेल, यावर्षीचा अनुभव, गणेशोत्सव, गणेश आगमनाची मिरवणूक होती. दोन दिवस अगोदर अभिनय सरांनी मला फोन केला, साहेब तुम्हाला जयस्तंभ चौकामध्ये यावं लागेल. मी नक्की सांगा तुम्ही. आम्ही गेलो, सगळे मुस्लिम बांधव सगळ्या गणेश आगमनाची ज्या मिरवणूक होत्या त्या मिरवणुकीच्या स्वतः पुढे जाऊन सामोरे जाऊन त्यांचे स्वागत करत होते, त्यांना प्रसाद करत होते. अशा प्रकारचा खऱ्या अर्थाने जो काही सण आहे, आगळा जो सण आहे, याचं खऱ्या अर्थाने वेगळेपण आहे. मी महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यात काम करत आहे. मी जळगावमध्ये काम केलं, जालन्यात काम केलं, विदर्भात काम केलं, मुंबईत काम केलं, पण अशा प्रकारचा सगळं अशा प्रकारचं ऐक्य इतर कुठेही दिसलं नाही.
गणेशोत्सवाच्या निमित्ताने आयोजित सजावट स्पर्धा पारदर्शकपणे पार पडणे हाच आमचा उद्देश असल्याचं श्री मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा उर्मिलाताई घोसाळकर म्हणाले आहेत.
हॅट्रिक तर साधल्याच होत्या आणि उत्कृष्टपणे काम केल्याबद्दल त्यांचं ते बक्षीस होतं. त्या गावाला ते बक्षीस मिळालं. दीडशे माणसाचं ते गाव आहे, परंतु एकजूट एकजूट काय असावी ते दिसून येतं. आणि आमचा या मंगलमूर्ती प्रतिष्ठानचा सर उद्देश एवढाच आहे की सर्वांनी एकत्र यावं आणि काम करावं. मला तर प्रांजळपणे वाटतं की काहीतरी करावं, एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून काहीतरी असं केलं पाहिजे अशी मनीषा मी नेहमी बाळगून असते आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काहीतरी करावं अशी मला मनोमनी इच्छा असते. आणि त्याप्रमाणे मी उल्हासप्रमाणे सांगितलं की काहीतरी आगळा वेगळा असा आपण कार्यक्रम करायला हवे आणि त्याप्रमाणे आता आपले सगळे कार्यक्रम होत असतात. कार्यक्रम होत असताना सर्वांचं सहकार्य फार मोलाचं ठरतं. त्यात मी मुद्दाम उल्लेख करेन आपले माननीय पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांचं. पहिल्या.
श्री मंगलमूर्ती प्रतिष्ठानतर्फे आयोजित श्री मंगलमूर्ती सजावट स्पर्धेसाठी प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार अलीमिया काझी, शिवसेना नेते राजन शेट्टे, राजेश्वरी शेट्टे यांच्यासह रत्नागिरीकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.